हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ubtan face mask आहे, त्यामध्ये turmeric, sandal आणि rose water आहे. लाईट ऑरेंज अशी ह्या बॉक्सची पॅकेजिंग आहे. आता आपण हा ओपन करूया. असा छान हा गोल जार आहे. तर आता हा आपण ओपन करूया. मी याला एक दोनदा यूज केलेला आहे. यूज केल्यानंतरच मी तुम्हाला हे प्रोडक्टचा रिव्ह्यू करत आहे. याचा सुगंध सुद्धा खूप छान येतो, सँडल असा सुगंध आहे. आणि जर हा आपण पॅक वापरला तर आपला चेहरा हा स्मूथ आणि सॉफ्ट होतो. या ज्या फेस पॅकची पॅकेजिंग आहे ती खूप छान आहे आणि याची जी प्राइस आहे ती 395 रुपये आहे. 25% डिस्काउंटने मला हा मिळाला आहे. स्मूथ आहे आणि चेहऱ्यावर खूप इझिली असा ब्लेंड होतो. तर आपण आता हा लावूया. बघा किती सुंदर असा हा ब्लेंड होत आहे. हा लावल्यानंतर आपल्याला इचिंग वगैरे असं काही होत नाही. एकदम याचा जो सुगंध आहे तो पण खूप छान आहे. जे लोटसचे प्रोडक्ट असतात ते हर्बल असतात आणि हे प्रोडक्ट खूप छान असतात. ऑल स्किन टाईप आहे आणि डार्क स्पॉट असतात ते थोडे लाईट होतात आणि बऱ्यापैकी चांगला इफेक्ट हा फेस पॅक देतो. जर चेहऱ्यावर सनटॅन झालं असेल तर ते सुद्धा हा फेस पॅक कमी करतो. आपली स्किन आहे ती क्लिअर करतो. आणि आता आपण हा 20 ते 25 मिनिटं ठेवणार आहे. 25 मिनिटं झालेले आहे. पॅक आपला हा छान सुकला आहे. आता आपण हा वॉश करून घेऊया. स्पंजच्या सहाय्याने मी आता वॉश करून घेणार आहे. अगोदर आपल्याला थोडं ओलं करून घ्यायचं आहे. हळू जसं हलक्या हाताने आपल्याला पॅक पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर चांगला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा नक्की हा फेस पॅक यूज करू शकता. बघा किती सॉफ्ट झालेला आहे आणि ग्लो पण करत आहे. आता आपण पॅक पुसल्यानंतर आपल्याला कुठलंही एक मॉइश्चरायझर वापरायचं आहे, ते लावून घ्यायचं आहे. तुम्ही रिझल्ट पाहू शकता. जर तुम्हाला चांगला असा रिझल्ट हवा असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा हा फेस पॅक यूज करू शकतात. तुम्हाला नक्की रिझल्ट पाहायला मिळेल. आणि